Sangli कॉलेज कॉर्नरजवळ कॉलेज तरुणीवर तिच्या पतीकडूनच कोयत्यानं हल्ला, आरोपी अद्यापही फरार. काही महिन्यांपूर्वी दोघांचा प्रेमविवाह झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. यात युवकीची हाताला गंभीर दुखापत झाली आहे. कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीनं तिच्यावर हल्ला केला. आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सांगली कॉलेजजवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते. त्या दोघात काहीतरी वाद झाला. त्यानंतर गाडीतून कोयता काढून तिच्यावर कोयत्यानं वार करत असताना तिनं हात आडवा केला. हातावर वर्मी घाव बसला असताना तेथील नागरिकांनी तिला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. आता तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तिचं नाव प्रांजल काळे असून तिचं वय एकोणावीस आहे. हल्लेखोराचं नाव मात्र अद्यापही समजू शकलं नाहीये. तिला मारहाण करण्याचं नेमकं कारण काय हे मात्र समजू शकलं नाही. तरी पुढील तपासाकरता एक पथक तयार केलं असून आरोपीला तात्काळ ताब्यात घेतले जाईल.
आज सकाळी अ, साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे अ, हद्दीतील अ, कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक अ, त्या ठिकाणी मुलगी आहे. अ, तिचं अ, तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं अ, ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून अ, चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर अ, पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
त्या घरगुती कारणातूनच आहे असं प्राथमिक आहे आणि काय
हा पती आणि प- पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित
नाही, तर सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही अ, एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून अ, तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.
N T V news Marathi, Sangli.